अनेक
आता तुमच्या स्टाईलला द्या एक नवा लुक स्पर्श युनिसेक्स सलॉन सोबत. आपण जर बघत असाल तर फक्त 49 रुपीज मध्ये तुम्हाला बेसिक हेअरकट जो आहे तो मिळणार आहे. याच उद्घाटनानिमित्त मराठी सिने कलाकार जे आहेत अश्विनी कासार या ठिकाणी आपल्याला प्रमुख उपस्थिती म्हणून बघायला मिळत आहेत आणि एकाच ठिकाणी जे आहे तुम्हाला विविध सर्व्हिसेस मिळणार आहेत.
बदलापूर शहरामध्ये आपल्याला पाहायला
50% ऑफ फेशियल, ग्रूमिंग या सर्वांवरती आहेत.
परिवर्तन आपण या ठिकाणी म्हणू शकतो की स्पर्श युनिसेक्स सलून
स्पर्श युनिसेक्स सलॉन आहे. बोला गणपती बाप्पा मोरया. एक मराठी पाऊल पडती पुढे आणि मराठी कलाकार, मराठी सिने कलाकार जे आहेत यांची प्रमुख उपस्थिती आपल्याला स्पर्श युनिसेक्स सलॉन बदलापूर पूर्व राऊत चौक या ठिकाणी बघायला मिळते आहे. या उद्घाटनाप्रसंगी तुम्हाला फक्त आणि फक्त 49 रुपयांमध्ये बेसिक हेअरकट जो आहे तो बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर म्हणजे हेअरकटची सर्व्हिस तुम्ही घेऊ शकता. बेसिक हेअरकट फक्त 49 रुपीजमध्ये, तर
सागरजी यांनी ही पर्वणी आपल्यासाठी सगळ्या
50% ऑफ मध्ये जे आहे तुम्हाला या ठिकाणी.
आणि 31st पर्यंत आपण 14 रुपीज हेअरकट
काय सांगाल, विविध ऑफर्स आहेत आणि तुमच्या हस्ते खरं तर उद्घाटन पार पडलेलं आहे.
नाही घेऊ दे.
तसं सगळ्या एम्बियन्स आणि
भेटूया पार्ट 2 मध्ये. तोपर्यंत बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. खूप सुंदर असा अँबियन्स जो आहे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. खूप सुंदर सुंदर सर्व्हिसेस ज्या आहेत त्या मिळणार आहेत. 31 डिसेंबर पर्यंत जे आहे तुम्हाला या ऑफर इथे मिळणार आहेत. आपण एकदा जे आहे सलॉन एकदा फिरून येऊया आणि त्यानंतर आपल्या ज्या सिने कलाकार आलेले आहेत त्यांची आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोतच. तर येऊ शकतात तुम्ही. खूप सुंदर असं हे सलॉन जे आहे आपल्याला इथे बघायला मिळतंय. हे बघा, अगदी रिलॅक्सिंग जे आहे, तुम्हाला जर फेशियल करायचं असेल, ग्रूमिंग असेल तर अगदी रिलॅक्सिंग या ठिकाणी माहोल जो आहे तो, आणि तब्बल 50%चा ऑफ फेशियल आणि ग्रूमिंग वरती तुम्हाला मिळणार आहे. बदलापूर पूर्व शिरगाव राऊत चौक याच ठिकाणी आहे हे सलॉन जे आहे ते. तर आपण भेटूया पार्ट 2 मध्ये. आज प्रमुख उपस्थिती म्हणून आपण जर बघत असाल तर मराठी सिने कलाकार ज्यांनी सावित्री ज्योती या मराठी मालिकेमध्ये मुख्य किरदार म्हणजे सावित्रीबाईंचा किरदार ज्यांनी भूमिका निभावलेली आहे ते आज आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यांच्याच शुभ हस्ते जे आहे या सलॉनचा उद्घाटन सोहळा पार पडतो आहे. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच येऊ द्या. लवकरात लवकर या 31 पर्यंत या ऑफर असणार आहेत. फक्त 49 रुपीज मध्ये बेसिक हेअरकट कुठेच मिळणार नाही. आत्ताच या आणि व्हिजिट करा. धन्यवाद.